Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
ओके.
काय करा, ज्याच्या पटकन झाला फोटो झाला बाजूला होऊन जायचं आणि आपण पुढे निघाला, पुढे गेला.
बोला पुंडलिक.
नित्य नियमाने 7 वाजता कीर्तन, 10 वाजता पालखीचं प्रस्थान होणार आहे.
पंढरीच्या पांडुरंगाकडे आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भक्तगण वेगवेगळ्या दिंड्यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाताना दिसत आहेत. आज देखील ही निवृत्ती महाराजांची दिंडी कर्जत शहरामध्ये येत आहे. संत शिरोमणी गोदड महाराजांची ही नगरी आहे आणि निश्चितच त्या कालखंडामध्ये गोदड महाराज देखील अतिशय निश्चिम भक्त हे पंढरीच्या पांडुरंगाचे होते आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग देखील या भक्ताला त्यावेळेस भेटायला आले होते आणि म्हणून ही हजारो वर्षाची परंपरा आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं असेल की आज जत्रेचं स्वरूप आलं आहे. निवृत्ती महाराजांची दिंडी ही सगळ्या कर्जत आणि कर्जत परिसर आणि तालुक्याच्या भक्तगणासाठी एक मोठा उत्सव असतो आणि मी देखील एक त्यांचा पाईक भक्त म्हणून स्वागतासाठी आज वेशीवरती सर्व कर्जतकरांच्या बरोबर उपस्थित आहे.
आणि शेवटी आपली हीच संस्कार आणि संस्कृती आपल्याला हजारो वर्षाची परंपरा असलेली पुढे घेऊन जात असताना दिसते. आणि त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये भविष्यातल्या पिढीला हा आदर्श कळाला पाहिजे, समजला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या वाटेवर चाललं पाहिजे. आणि म्हणून ही मांदियाळी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळंच आपण हे चांगल्या पद्धतीनं जगतोय, वागतोय आणि भविष्यही बघतोय. आणि म्हणूनच कधी नव्हे ती यावेळेस मे महिन्यामध्ये पाऊस आला, शेतकरी सुखावलेला आहे. भविष्यकाळात त्याच्यावरती कुठलंही संकट येऊ नये हीच मागणी आणि प्रार्थना देवाच्या चरणी आहे. आता आम्ही प्रतीक्षेत आहोत की पालखी येईल.
शासनाच्या
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय चांगले निर्णय घेतलेत. मग स्वच्छतेपासून, त्यांच्या सुरक्षेपासून, त्यांच्या औषधोपचारापर्यंत सगळे निर्णय घेतलेले आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. अशा पद्धतीनं सरकारने काम केले. पावसापासून सुद्धा संरक्षण व्हावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी रेनकोट दिलेले आहेत. अशा पद्धतीनं अलीकडच्या कालखंडामध्ये भक्तगणांची काळजी हे राज्य सरकारच्या मार्फत घेतली जाते, राज्य जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून घेतले जाते. आपण पाहिलं असेल तर आज सगळे प्रशासकीय अधिकारी देखील.
महाराजांचे भक्त निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याची अतिशय आतुरतेने वाट पाहत असतात आणि ती आतुरता आता एक थोड्या वेळामध्ये निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या धाकट्या पंढरीमध्ये आता त्या सोहळ्याचं आगमन होतं आहे आणि त्याचा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी कर्जत शहरातील सगळे भाविक या ठिकाणी अतिशय उत्साहाने सहभागी झालेले आहेत. हे सोहळ्याचं स्वागत करत असताना यावर्षी सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समिती पाटील गल्ली यांच्या वतीने पालखी सोहळ्याच्या समोर रांगोळी काढून पालखी सोहळ्याचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात येतं आहे. हे करत असतानाच या पालखी सोहळ्यासाठी विधान परिषदेचे सभापती आदरणीय Ram Shinde साहेब हे सुद्धा या पालखीच्या सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी कर्जत शहरामध्ये आणि पालखी ज्या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी आत्ताच त्यांचं आगमन होतं आहे. कर्जत शहरातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक कुटुंबातील सर्व भाविकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्या वारकऱ्याची आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था करताय, पाहुण्यासारखी व्यवस्था करताय आणि संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा अतिशय दिमागदार पद्धतीनं आणि त्याचं स्वागतसुद्धा अतिशय त्याच पद्धतीनं कर्जत शहरामधील सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व भक्तांच्या वतीनं या निमित्तानं केलं जातं. यावर्षी शासनाने सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विधान परिषदेचे सभापती आदरणीय Ram Shinde साहेब यांना मनापासून आम्ही सर्वजण धन्यवाद देतो. सर्व वारकरीसुद्धा या ठिकाणी या सगळ्या मान्यवरांना मनापासून धन्यवाद देत आहेत की शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीची सोय आणि सुविधा वारकऱ्याला प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे सेवा मिळावी त्या अनुषंगानं शासनाने घेतलेले धोरण आणि त्या धोरणाच्या प्रती अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम या निमित्तानं शासनाने केला, त्यांना या ठिकाणी आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
धाकटी पंढरी असणाऱ्या संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या या नगरीमध्ये आज संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन होतं आहे. अख्ख्या कर्जत शहरातील आणि कर्जत पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या पालखीच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच जणांनी अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी या भागाचे आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांच्या वतीनेच आम्ही सर्वजण या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी या उपस्थित आहेत. अनेक वर्षापासूनची ही परंपरा आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचं मी या ठिकाणी धन्यवाद मानन की अतिशय चांगल्या प्रकारची वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आमदार रोहितदादा पवार दरवर्षी वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी टाकून या ठिकाणी वारकऱ्यांची आणि संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यातील सर्वांची सोय करीत असतात. या ठिकाणी यावर्षी महाराष्ट्र शासनाने ही सोय केली, त्याबद्दलही सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. आज कर्जत शहरामध्ये थोर संत निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी या ठिकाणी येते आहे. कर्जत शहरातील सर्वच नागरिक अतिशय उत्साहाने या पालखीचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. अनेक ठिकाणी या दिंडीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी लोक उभा राहिलेले आहेत त्यांच्या पालखीच्या स्वागतासाठी. त्याचबरोबर दिंडीमध्ये असणाऱ्या प्रत्येक भाविकांची या ठिकाणी जेवणाची सोय असेल, राहण्याची सोय असेल, मुक्कामाची सोय असेल, इथला प्रत्येक नागरिक करत असतो. शासनाच्या वतीने देखील या ठिकाणी मंडपाची चांगली वॉटरप्रूफ मंडपाची सोय केली आहे. इथून मागच्या वर्षांमध्ये मान्य आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या वतीनं वॉटरप्रूफ मंडपची सोय केलेली होती. यावर्षी शासनाने या ठिकाणी सोय केलेली आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिंडीची स्वागताची तयारी कर्जतकरांनी केलेली आहे. आज आम्ही सगळेजण खूप आनंदी आहोत.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपेक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.